Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण येत्या 2 सप्टेंबरला असणाऱ्या पिठोरी अमावस्यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रावण पिठोरी अमावस्या मुलांच्या व पतीच्या दीर्घायुष्यासाठी व धन लाभासाठी हा एक उपाय तुम्ही नक्की करा. चला तर मग बघूया पिठोरी अमावस्याच्या दिवशी करायचे उपाय. श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा हा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी दीर्घायुष्यासाठी उपाय व उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पिठोरी अमावस्याच्या दिवशी पितृदोष, आर्थिक अडचणी, घरात भांडणं, कलह, इडापिडा, आजारपण दूर करण्यासाठी हा उपाय 100% प्रभावी उपाय आहे. तर चला तर मग जाणून घेऊयात. पितरांना तर्पणासोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. मुहूर्त सोमवारी सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 5:21 ते 3 सप्टेंबर सकाळी 7:24 श्रावण अमावस्या राहील. या अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. उपाय नंबर 1, अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर देवाचे नाव घेऊन पिठाच्या गोळ्या बनवा. आता हे पिठाचे गोळे जवळच्या नदी किंवा तलावातील माशांना खायला द्या. या उपायाने तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या कमी होऊ शकतात. उपाय नंबर 2, पिठोरी अमावस्याच्या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळून पीठ खाणे फायदेशीर आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने पापी कर्म नष्ट होतात आणि पुण्यकर्म उत्पन्न होतात. हे पुण्यकर्म तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात मदत करतात. उपाय नंबर 3, पिठोरी अमावस्याच्या दिवशी कालसर्पदोष दूर करण्याचा उपाय देखील प्रभावी आहे. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी. पांढऱ्या फुलांनी ते पाण्यात प्रवाहित करा. कालसर्पदोषापासून मुक्त होण्याचा हा निश्चित मार्ग आहे.
उपाय नंबर 4, जर बेरोजगार व्यक्तीने पिठोरी अमावस्याच्या दिवशी हे उपाय केले तर त्याला निश्चितच लाभ मिळतो. अमावस्याच्या दिवशी एक स्वच्छ लिंबू दिवसभर मंदिरामध्ये ठेवा. मग रात्री बेरोजगार व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा हा लिंबू स्पर्श केल्यानंतर त्याचे 4 भाग करा. यानंतर एका चौरस्त्यावर जा आणि हे लिंबू एक एक करून चारही दिशांना फेकून द्या. यामुळे बेरोजगार व्यक्तीला फायदा होण्याची शक्यता असते. उपाय नंबर 5, असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीकडे कालसर्प दोष आहे त्याने अमावस्येच्या दिवशी आपल्या घरी शिवपूजा आणि हवन करावे. त्याचप्रमाणे उपाय नंबर 6, धनसंपत्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या रात्री नदीत 5 लाल फुले आणि 5 दिवे लावणे फायदेशीर ठरेल. धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतील. उपाय नंबर 7, असे म्हटले जाते की पिठोरी अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली तर त्या क्षणापासून तुमचे शत्रू शांत होण्यास सुरू होतात. अमावस्याच्या दिवशी संपूर्ण घराची साफसफाई करा. नंबर 9, या दिवशी घरात कोणताही कचरा ठेवू नका. या दिवशी घरात अंधार नसायला हवा. नंबर 10, या उपायाने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर 11, अमावस्याच्या दिवशी पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी पिठाच्या दिव्यात तिळाचे तेल वापरून मोळीची वात करावी. तसेच दिव्यात काळे तीळ टाका आणि घराच्या दक्षिण दिशेला ठेवा. यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापूर जाळावा. असे केल्याने पितरांची शांती होते आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सुख समृद्धी राहते. नंबर 12, जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करावे. जर तुम्ही तर्पण आणि श्राद्ध करू शकत नसाल तर तुमच्या मृत पूर्वजांच्या नावाने एखाद्या गरजू व्यक्तीला वस्त्र, पैसा आणि अन्नदान करा. कणकेचे गोड दिवे बनवून ते प्रज्वलित करून त्याने लहान मुलांचे औक्षण केले जाते. यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक वाईट गोष्टींचा नायनाट होतो. या दिव्यांचा त्यांच्या जीवनावरती सकारात्मक परिणाम होतो, संकट दूर होते अशी मान्यता आहे. या दिवशी देवघरात सर्व दिवे घासून स्वच्छ करून त्यांचे ते प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. त्याचप्रमाणे पितृस्मृती, पितृस्तोत्र पठण करावे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर saathswaminchi या चॅनेलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Shree Swami Samarth.